मी
बोल बाय.
काय बनवते आज?
आज मी आज सुका पालक बनवणार आहे.
हम्म.
पप्पाला सुका पालक खाऊ वाटलाय, मग आज सुका पालक बनवणार आहे. तसं या पालकाला ना पहिलं थोडंसं शिजून घ्यायचं, धुवून काढते चांगला आणि तांदूळच्या भाजीवणी पिळून काढायचा आणि शेंगदाणे, हिरवी मिरची ते टाकून बनवायचा. असं खळखळा पाण्यात धुवून काढायचा, माती ते लागलेली निघती त्याला. बसन का घ्यायचं पण शेंगदाणे भाजून घेते आता पहिले. शेंगदाणे भाजले, तवा साईडला करते आणि भाजी शिजायला ठेवते. लसूण निशी तवर सुकी करायची ना पालक, मग तिला शिजून पिळावं लागते, तेव्हा ते सुकी बनत. भाजी शिजली, आता गॅस बंद केलाय आणि पीठ मळीते तोपर्यंत मळून झालंय पीठ, पण गार झाली का मग पिळून काढते. भाजी केलं का मग चपात्या करायला लगेच, तोवर पीठ मु मुरत. मग आपले शेंगदाणे हे हे हिरवी मिरची घेतल्या, आता याच्यात लसूण घेतलाय आणि शेंगदाणे भाजी तर आता हे मिक्सरमधून काढून आणणार आहे मी. गॅस चालू केला चालू केलाय, फोडणी देऊन घेते भाजीला. आता लसणाची आणि कांद्याची फोडणी देणार आहे. आता भाजीला लसणाची फोडणी दिल्यावर चांगली चव येते. हे असं थोडंसं जाडसर मिक्सरमधून काढायचे शेंगदाणे ते.
आता भाजी शिजून घेतलेली आहे ना, गार झाली, आता पिळून घेते अशी. लसूण लाल झालाय, कांदा टाकून घेते. असं सगळं पाणी काढून घ्यायचं, मग कोरडी पट पडते शेंगदाणे टाकल्यावर भाजी. सुका पालक मस्त लागतो. पालकाची पण भरपूर म्हणजे हे होतात, कुणी हटून करतं, कुणी शेंगदाणे ते टाकून करतं पातळ, सुकी बी बनवतं, डाळ पालक बनवतात. यातलं पाणी निघत नाही लवकर पिळलं तरी बी. असं दाबून दाबून पाणी काढायचं. कांदा लाल झालाय, तर शेंगदाण्याचा त्याचा कूट टाकून घेते. आता ही भाजी आहे का, ही पण याच्यात सोडून घेते.
मीठ आहे का लास्टला टाकायचं. आता मीठ मीठ टाकलं का परत याला पाणी सुटन. मग थोडीशी भाजी परतली का मग नंतर मीठ टाकायचं. लय मस्त लागते अशी सुका पालक बाजरीच्या भाकरी बरोबर. अशी पालकची भाजी आपल्या आईने माझ्या नवऱ्याला खाऊ घातली होती. ते सारखं म्हणतात मामीसारखी भाजी बनतच नाही, मामीसारखी भाजी बनतच नाही. आता थोडी ना मुगाची डाळ टाकून घेते. पाणी सुटलं भाजीला तरी पण डाळ डाळीमुळे आटण. मस्त झाली भाजी. आता थोडस मीठ टाकून घेते चवीनुसार. भाजी मस्त झाली आता शिजून. भाजीला साईडला करते आणि चपात्या करून घेते.
आज बिना तेलाच्या चपात्या केल्यात म्या, मस्त पैकी तंदुरी वनी. चपात्या बी झाल्या, भाकरी झाल्या, भाजी झाल्या. आता एक कारलंय का भाकर भाजल्या तव्यावर टाकून घेणार आहे. लास्ट कारले आता हे सगळे येलं काढून टाकले दारातले आमच्या. लय कारले खाल्ले याला तिथे. तिकडे राहिला आता एक येल, त्याला निघले होते दोन चार. कारलं बी झालं बनवून, आता भाकरी बनवून झाल्या, आता राहिलं जेवायचं. आता पवार साहेबाला उठी दे, बघा ते उठलेत का कसे, आंघोळ बिंघोळ केला का मग जेवण करून घेऊ.